आणि यानंतर एक धक्कादायक बातमी नवी मुंबईतनं. नवी मुंबईतील पाम बीच रोडवर एका तरुणीचा मृतदेह सापडलाय. तलावाच्या शेजारीच एका सूटकेसमध्ये तिचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. या मृत तरुणीची अद्याप ओळख पटलेली नाहीये, पण तिचं वय अंदाजे सव्वीस ते सत्तावीस वर्षांच्या आसपास असल्याचं कळतंय. मृतदेह सूटकेसमध्ये आढळल्यामुळे तिची हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय.
Navi Mumbai तील पाम बीच रोड येथे एका वीस ते पंचवीस वर्षाच्या मुलीची बॉडी मिळालेली आहे. हीच ती जागा ज्या ठिकाणी त्या मुलीला मारून टाकण्यात आलं होतं. एका ट्रॅव्हलिंग बॅग जी आहे सुटकेसमध्ये तिची बॉडी भरलेली होती. पंचवीस वर्ष साधारण वय आहे मुलीचं. अद्यापर्यंत त्या मुलीची ओळख पटलेली नाहीये. या संदर्भात एन आर I police स्टेशनमध्ये केस दाखल करण्यात आलेली आहे. मुलगी कोण आहे या संदर्भातला तपास चालू आहे, मात्र ओळख पटलेली नाहीये. हा जो भाग आहे आपण बघताय, हा एन आर I जो रस्ता आहे त्या एन आर I रस्त्याच्या बाजूला मध्ये पाम बीच रोडलाच हा तलाव आहे आणि तलावाच्या बाजूला एका गवतामध्ये ही बॉडी टाकण्यात आली होती. सुटकेसमध्ये ही बॉडी टाकण्यात आली होती. जे मारलेलं आहे त्या मुलीला गळ्यावरती मारलेलं आहे, तिचा गळा चिरला होता. बॉडी आणि जो धड आहे ते वेगळं करण्यात आलं होतं. अशा स्थितीमध्ये ही सुटकेसमध्ये भरून ही बॉडी याच ठिकाणी टाकण्यात आली होती. या ठिकाणचे जे स्थानिक मच्छीमार आहेत त्यांना या संदर्भातली माहिती मिळाल्यानंतर एन आर I पोलिसांना त्यांनी माहिती दिली आणि त्यानंतर एन आर I पोलिसांनी ती बॉडी ताब्यात घेतलेली आहे आणि या संदर्भात आता तपास करण्यात येत आहे. ही जी मुलगी आहे ही नवी मुंबईमधून या संदर्भातली कुठली मुलगी मिस झाली का किंवा हरवलेली आहे अशी तक्रार कुठल्या Navi Mumbai पोलीस स्टेशनला दाखल आहे का किंवा मुंबई, ठाणा, कल्याण, डोंबिवली आणि पनवेल आजूबाजूला अशा संदर्भातली कुठली मिसिंगची तक्रार दाखल आहे का, या संदर्भात आता Navi Mumbai पोलिसांकडून तपास सुरू आहे. Vinayak Patil, ABP MAJHA, Navi Mumbai.